नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून कलश महिरप बनवणार आहे नवीन डिझाईनची. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, दोन प्रकारचे रंगीत मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, महिरप बनवण्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. मी सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, आता आपल्याला धाग्यामध्ये 6 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे सगळे मोती 5 नंबरचे आहेत. आता आपण 6 मोती पांढरे ओवून घेणार आहे. हे 6 मोती मी ओवून घेतले पहा. आणि आता ह्याचा आपल्याला नेहमीप्रमाणे गोल बनवायचा आहे. तर गोल आपण कसा बनवतो ते मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. गाठ पाडलेली आहे, गाठीजवळचा हा जो 1 नंबरचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. हा असा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे. आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेणार आहे. ही कलश महिरप आहे, तर तुम्हाला जितक्या गोलांची महिरप बनवायची आहे वरची लाईन तितकी तुम्ही बनवू शकतात. कारण कलश महिरप बनवायची म्हटली तरी आपल्याला सहज 10 किंवा 12 गोल तयार करायचे असतात. आता मी तुम्हाला छोटासाच गोल करून महिरप सांगणार आहे. हे पहा, मी आता सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 5 मोती ओवायचे आहे, 5 पांढरे मोती. कारण काय, आपण हा एक गोल केलेला आहे, ह्या गोलातला हा मधला मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली पहा, हा धागा दिसतो आहे. आता आपण 5 मोती पांढरे ओवून घेणार आहे. हे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे. मैत्रिणींनो, ही अशा प्रकारची महिरप आपल्याला बनवायची आहे. पहा, ह्याच्या आधी मी तुम्हाला कलश महिरप शिकवली होती, पण ती वरती सलग 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची होती. आज ही आपली वेगळी डिझाईन आहे. आता मी 5 मोती ओवून घेतले. हा मधला मोती आहे, ह्याच्यातून सुई आपण परत बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता परत आपण ह्या वर 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ह्या वरच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत आपण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे.
हे 5 मोती आपण ओवून घेतले आणि परत आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, ही सुई बाहेर काढलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. हा आपला तिसरा गोल इथे तयार झालेला आहे. आता परत आपण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे 5 मोती आपण ओवून घेतले आणि परत आपण ह्या मधला हा जो गोल केला आहे त्याच्यातला हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली वरच्या दिशेने. परत धागा आपण ओढून घेणार आहे. ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. वरचे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ह्याशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपले 4 गोल तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक गोल सांगते. परत आपण धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, मी आता धाग्यामध्ये परत 5 मोती ओवून घेत आहे. हे 5 मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला परत ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. असे आता आपले एकूण 5 गोल तयार झालेले आहे. आता तुम्हाला गोल कसे बनवायचे ते लक्षात आलंच असेल. आता मी तुम्हाला कलशाची पुढची डिझाईन सांगते ती कशी करायची. हे पहा, आता आपण ही पट्टी अशी फिरवून घेतली. ही पट्टी फिरवल्यानंतर हे जे 2 कॉर्नरचे मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. हा एक मोती, हा एक मोती, ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढचा एक मोती, ह्याही मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. असे 3 मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता एक राणी कलरचा मोती, 4 पांढरे मोती, परत एक हा निळा मोती, परत 4 पांढरे मोती, परत एक राणी कलरचा मोती, परत 4 पांढरे मोती, परत एक निळा मोती. असे आपले पांढरे मोती 16 होतात आणि रंगीत मोती हे 2 मोती आणि राणी कलरचे 2 असे 4 रंगीत मोती आपले इथे होतात. हे पहा, परत 4 पांढरे मोती. असे आपण हे मोती ओवून घेतले. पहा, एक राणी कलरचा 4 पांढरे, एक हा निळा, एक 4 पांढरे, एक राणी कलर 4 पांढरे, एक राणी कलर 4 पांढरे. आता आपण एक राणी कलरचा मोती ओवून घेणार आहे, एक पांढरा मोती ओवून घेणार आहे, एक हा रंगीत मोती निळा ओवून घेणार आहे पहा, आणि परत एक पांढरा मोती आपण ओवून घेणार आहे. हे असे आपण मोती ओवून घेतले पहा. आणि आता काय करायचं पहा, आता आपण हे 3 मोती सोडून द्यायचे, एक पांढरा, एक निळा, एक पांढरा. हे खालचे 3 मोती सोडून द्यायचे आणि ह्या राणी कलरच्या मोत्यातून सुई अशी वरती बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली ही अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता परत आपण धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 4 पांढरे मोती आपण ओवून घेतले. परत एक हा निळा मोती ओवून घेणार आहे. परत 4 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. पहा, महिरप एकदम सोपी मैत्रिणींनो. तुम्हाला कलर कॉम्बिनेशन आवडलं का ते मला कॉमेंट्सद्वारे कळवा आणि डिझाईन समजले की नाही तेही मला कळवा. हे पहा, आता आपण हे तीन मोती बाजूला करून ह्या एका मोत्यातून सुई बाजूला काढली, 4 पांढरे मोती ओवून एक निळा मोती टाकला, परत 4 पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपण ह्या पट्टीतला हा जो राणी कलरचा मोती आहे ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, हा राणी कलरचा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, इथे ही आपली पाकळी तयार झालेली आहे. आता परत आपण 4 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले, एक निळा मोती ओवून घेणार आहे आणि परत 4 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपल्याला हा जो वरचा रंगीत मोती ओवलेला आहे राणी कलरचा ह्याच्यातून सुई वरती काढायची. पहा, ही अशी सुई आपण वरती काढलेली आहे. ही अशी सुई वरती काढल्यानंतर आपल्याला 1 2 3 4 ह्या 4 मोत्यातून सरळ सुई बाहेर काढायची समोरच्या दिशेने. 1 2 3 4 ह्या 4 मोत्यातून समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. पहा, हे 2 मोती, त्याच्या पुढचे हे 2 मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे.
धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, अशी सुई काढली आणि आता परत आपण एक राणी कलरचा मोती, चार पांढरे मोती, एक राणी कलरचा मोती ओवून घेतला, चार पांढरे मोती ओवून घेतले. आता आपल्याला खाली यायचं आहे खालच्या दिशेला. तर आता आपण काय करणार आहे, हा जो मोती आहे रंगीत त्याच्यातून सुई आपण खालच्या दिशेने काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. पहा, ही इथे आपली अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता परत आपण धाग्यामध्ये चार मोती ओवून घेणार आहे पांढरे. हे चार मोती आपण ओवून घेतले. एक राणी कलरचा मोती ओवायचा आणि परत चार पांढरे मोती ओवायचे. मधले रंगीत मोती फक्त लक्षात ठेवायचे आपल्याला. हे चार मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू खालच्या दिशेने. हा निळा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा, खालच्या दिशेने सुई काढलेली आहे. आता परत आपण चार पांढरे मोती, हे चार पांढरे मोती ओवून घेतले. एक राणी कलरचा मोती, हे पहा, परत एक पांढरा मोती, एक निळा मोती, एक पांढरा मोती, असे तीन मोती खाली ओवून घेतलेले आहे. आणि हे तीन मोती साईडला करून हे तीन मोती साईडला करायचे आणि हा जो वरती राणी कलरचा मोती ह्याच्यातून सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. अशी अशी सुई बाहेर काढलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. आता परत आपण चार पांढरे मोती, हे चार पांढरे मोती घातले. परत एक रंगीत मोती घालणार आहे. परत चार पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. आता आपण वरच्या बाजूने जातो आहे, त्याच्याकरता हे चार मोती आपण पांढरे ओवून घेतलेले आहे आणि हा जो राणी कलरचा मोती ह्याच्यातून सुई आपण अशी वरती बाहेर काढलेली आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत आपण धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती आपण ओवून घेतले. परत एक हा निळा मोती, परत चार पांढरे मोती, हे असे चार मोती ओवून घेतले आणि आता आपण हा जो राणी कलरचा मोती ह्याच्यातून सुई अशी वरती बाहेर काढलेली आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत आता आपली सुई ह्या चार मोत्यातून बाहेर निघेल आणि इथे आपली परत एक पाकळी तयार होईल. असं तुम्ही पुढे करा. मी तुम्हाला पुढचा शेवटचा भाग सांगते कसा करायचा ते. हे पहा, असं इथपर्यंत आपल्याला झालेलं आहे. आता परत आपण एक रंगीत मोती निळा, चार पांढरे मोती, हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या राणी कलरच्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढतो आहे. पहा, ही सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता परत आपण चार पांढरे मोती, एक निळा मोती, परत चार पांढरे मोती, असे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण हा जो राणी कलरचा मोती आहे याच्यातून सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण खाली काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. आता एक निळा मोती, चार पांढरे, एक निळा, एक पांढरा, एक राणी कलर आणि एक पांढरा असे तीन मोती खाली ओवून घेतलेले आहे आपण. आणि आता पहा, आता परत आपण हे तीन मोती साईडला करून हा जो मोती आहे रंगीत त्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. अशी सुई बाहेर काढायची ह्या मोत्यामधनं आणि परत चार मोती आपण पांढरे ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले, एक राणी कलरचा मोती, परत चार पांढरे मोती, हे चार पांढरे मोती ओवले, परत एक निळा मोती, राणी कलरचा मोती ओवला, परत चार पांढरे ओवले. आणि आता आपण ह्या राणी कलरच्या मोत्यामधून सुई बाहेर काढणारे वरच्या दिशेने. ही अशी सुई आपण बाहेर काढली. पहा, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत चार पांढरे मोती ओवायचे, हे 4 पांढरे मोती ओवले, एक राणी कलरचा मोती आणि परत 4 पांढरे मोती. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपली सुई ह्या वरच्या रंगीत मोत्यातून निघालेली पहा, अशी सुई आपण ह्या वरच्या मोत्यातून काढून घेतलेली आहे. इथे आपली ही एक पाकळी तयार झालेली आहे. आता परत आपण 1 2 3 4 ह्या 4 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. सलग पांढरे 4 मोती दिसतात येतात, त्याच्यातून मी सुई बाहेर काढते. पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि आता पुढच्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. अशी आपली ही महिरप तयार होत आलेली आहे. अशी सुई 4 मोत्यातून बाहेर काढून घेतली. आता परत आपण एक रंगीत मोती, 4 पांढरे मोती, 4 पांढरे मोती, एक राणी कलरचा मोती, परत 4 पांढरे मोती, हे 4 पांढरे मोती ओवले. आता परत एक निळा मोती, परत 4 नाही, आपण आता 4 एक रंगीत मोती ओवला, 4 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपल्याला ह्या पाकळीतला एक मोती त्याच्यातून सुई खालच्या दिशेने आपण बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, हे एक रंगीत मोती, 4 पांढरे मोती ओवले. हा जो राणी कलरचा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण 4 पांढरे मोती, एक रंगीत मोती, राणी कलरचा मोती आपण ओवून घेतलेला आहे. आणि आता परत 4 पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे.
आणि आता आपण ह्या एका राणी कलरच्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने परत बाहेर काढून घेणार आहे. पहा, हा राणी कलरचा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी खाली काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत 4 मोती पांढरे ओवायचे आहे. हे 4 मोती आपण पांढरे ओवून घेतलेले आहे. परत आपण एक निळा मोती आणि एक पांढरा मोती, एक राणी कलरचा मोती आणि एक पांढरा मोती, असे मोती आपण ओवून घेतले पहा. आणि आता हे 3 मोती साईडला करून आपण ह्या रंगीत मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही शेवटची पाकळी तयार झालेली आहे पहा. आणि आता परत 4 पांढरे मोती, एक रंगीत मोती राणी कलरचा, असे मोती आपण आता परत शेवटच्या पाकळीमध्ये ओवून घेणार आहे. 4 पांढरे मोती, हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि एक रंगीत मोती, राणी कलरचा मोती आपण ओवून घेणार आहे पहा. आणि परत 4 पांढरे मोती ओवायचे. आणि हा जो रंगीत मोती आहे इथे आपण सुई बाहेर काढणार, सॉरी ह्याच्यामध्ये आपण हा राणी कलरचा मोती ओवला रंगीत मोती ओवाच्या ऐवजी. आता आपण इथे रंगीत मोती ओवून घेऊ.
मोत्यांचे फक्त मधले कलर लक्षात ठेवायचे राहतात आणि माझ्याकडनंच मोती दुसरा ओवला गेला पहा. आता मी हा मोती घातलेला आहे इथे. हा एक राणी कलरचा घातला, चार पांढरे घालू. हे चार पांढरे मोती मी घालून घेतलेले आहे आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, याच्यातून सुई बाहेर काढली आणि परत चार पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती ओवले आणि एक परत आपण हा मोती ओवून घेतलेला आहे. परत चार पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे. आपली ही महिरप झालेली आहे. हे चार मोती ओवले आणि हा जो वरचा रंगीत मोती आहे ह्याच्यातून आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपली रांगोळीची कलश महिरप तयार झालेली आहे. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढू आणि इथे आपण आता गाठ पाडून घेऊ. छोटूशी महिरप मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. आवडल्यास कॉमेंट्सद्वारे कळवा आणि प्लीज सबस्क्राईब करा. ही अशी आपली छोटीशी महिरप इथे तयार झालेली आहे. पहा, कलश महिरप आपली इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.